आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
महाराष्ट्र राज्य रोजगार हमी फलोत्पादन खारभूमी विकास मंत्री माननीय नामदार श्री भरत शेठ गोगावले यांच्या उपस्थितीत भव्य पक्षप्रवेश सोहळा. नागोठणे जिल्हा परिषद मतदारसंघातील असंख्य कार्यकर्त्यांचा शिवसेना पक्षामध्ये जाहीर पक्षप्रवेश. नागोठणे रोशन पत्की. नागोठणे जिल्हा परिषद मतदारसंघातील असंख्य कार्यकर्त्यांचा शिवसेना पक्षामध्ये शनिवार दिनांक आठ नोव्हेंबर रोजी सायंकाळी ठीक सहा वाजता वाघेश्वर मंदिर, ऐनघर, तालुका रोहा, जिल्हा रायगड येथे महाराष्ट्र राज्याचे रोजगार हमी फलोत्पादन खारभूमी विकास मंत्री माननीय नामदार श्री भरत शेठ गोगावले यांच्या प्रमुख उपस्थितीत पक्षप्रवेश संपन्न झाला. यावेळी मराठी उद्योजक सुमित काते यांनी त्यांच्या असंख्य समर्थकांसह शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश केला. या भव्य पक्षप्रवेश सोहळा कार्यक्रमासाठी माननीय नामदार भरत शेठ गोगावले यांच्यासह प्रमुख अतिथी म्हणून शिवसेना जिल्हा दक्षिण रायगड प्रमुख प्रमोद शेठ घोसाळकर, शिवसेना रायगड जिल्हा प्रमुख राजाभाई केनी, शिवसेना उपजिल्हा प्रमुख उद्धवभाई कुथे, युवासेना रायगड जिल्हा प्रमुख संजयभाई म्हात्रे, शिवसेना रोहा तालुका प्रमुख ॲडव्होकेट मनोजकुमार शिंदे, माणगाव तालुका प्रमुख ॲडव्होकेट मानकर यांच्यासह शिवसेना रोहा उपतालुका प्रमुख मनोजदादा खांडेकर, मराठी उद्योजक सुमितदादा काते, ग्रुप ग्रामपंचायत ऐनघरचे माजी सरपंच सचिन भोसले, ग्रुप ग्रामपंचायत ऐनघर सदस्य नरेंद्र मोहिते, ग्रुप ग्रामपंचायत ऐनघर सदस्य प्रकाश डोबले, ग्रुप ग्रामपंचायत ऐनघर सदस्य यशवंत शीद आणि शिवसेना नागोठणे विभाग प्रमुख प्रवीण ताडकर, शिवसेना नागोठणे उपविभाग प्रमुख आकाश मडवी, शिवसेना महिला उपतालुका प्रमुख वर्षाताई सहस्त्रबुद्धे, शिवसेना नागोठणे शहर प्रमुख संतोष चितळकर, युवासेना रोहा तालुका सचिव ॲडव्होकेट मंदार कोतवाल, युवासेना नागोठणे विभाग अधिकारी रोशन उमरे, युवासेना नागोठणे विभाग संघटक दिनेश भाई घाग, युवासेना नागोठणे उपशहर प्रमुख संदीप वाजे, युवासेना नागोठणे उपविभाग प्रमुख प्रसाद जाधव यांच्यासह अनेक शिवसैनिक व नागरिक, महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. यावेळी माननीय नामदार भरत शेठ गोगावले यांच्यासह सचिन भोसले, यशवंत शीद, प्रकाश ढोबळे, मनोजकुमार शिंदे, संजय म्हात्रे, उद्धव कुथे यांनी उपस्थितांना मार्गदर्शनपर भाषण केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन संजय कणघरे यांनी केले.
करायचं आहे. अशोक कोतवाल यांना विनंती करतो, व्यासपीठावर बसायचं आहे, साहेबांना त्वरित जायचं आहे. तसेच रोशन उमरे यांचं सुद्धा या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे.
भवानी
जय शिवाजी.
हिंदू सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा.
विजय.
अरे एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
भरत शेठ आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं. मनोज दादा आगे बढ़ो. सुमित दादा आगे बढ़ो. शिवसेना.
आलाय बरोबर सगळ्यांचा कवर. चला, धन्यवाद. आता मला जाऊ दे.
उपस्थित आहे म्हणजे नक्कीच आपल्या ह्या विभागाचा विकास हा निश्चित आहे असं मला वाटतंय. मी आपल्याला सांगेन की भरत शेठबद्दल दोन मिनिटं बोलतो. भरत शेठ बोलले, जास्त बोलू नका, पण भरत शेठच्या घरी मी एक चार पाच वेळा गेलो होतो, तेव्हा त्यांचा दरबार भरला होता. त्या दरबारामध्ये बरेच जण बरीच व्यथा घेऊन आले. कोणाचा आजारी आहे तेव्हा त्यांना सहकार्य सडत असते, ते सहकार्य करतात. पण असा एक एक जण आला की माझ्या घराचा कूस पडलाय, तरी सुद्धा भरत शेठनी त्याच्या घरासाठी कुसासाठी सडत हस्ते मदत केली. असे व्यक्तिमत्व आपल्याला लाभलेलं आहे. त्यांच्याकडे कोणी आजपर्यंत गेलेला माणूस रिकामा आलेला आहे असं मला वाटत नाही. ठीक आहे, उन्नीस वीस होत असेल, पण ते कधीही कोणाचं काम करत नाही असं होत नाही. आपण बडे नेते त्यांच्या समोरचे पाहिलेले आहेत की तिथं राजेशाही चालते, इथं गरिबांची शाही चालते. असे आपले गरिबांचे कैवारी आहेत. मी आपल्याला माझे मित्र मनोज खांडेकर आणि सुमित काते यांच्याबद्दल सांगेन. मनोज खांडेकर एक असा डायरेक्ट वक्ता आहे.
आम्हाला इकडे पाठवलेलं आहे, माझ्याकडे कारण नाही आहे. सर्व हिंदू धर्माच्या रीतिरिवाजाप्रमाणे सर्व शुभ कार्याच्या प्रारंभाला आणि भक्तीचं प्रतीक राम भक्त हनुमंतरायांच्या चरणी नतमस्तक होतो. आणि आज या पवित्र प्रांगणामध्ये आज हा कार्यक्रम संपन्न होतोय, त्या राजराजेश्वर मातेच्या चरणी नतमस्तक होतो. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजा भवानी मातेला वंदन करतो. राजमाता आणि राष्ट्रमाता म्हणून ज्या कोळंबकर कोळंबेकर आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचा असं असू पक्षप्रवेश करून आलो. तिथं जवळजवळ दोन तीनशे लोकांचा तिथे प्रवेश केला. मनोज शिंदेनी सांगितल्याप्रमाणे मानगावच्या रेस्टॉरंटला एक प्रवेश करून आलो. आपल्या इथं आणि चौथा प्रवेशाला मी जातोय. म्हणजे ज्या पवित्र ठिकाणी बसलोय, पहिले त्या मंदिराचा जीर्णोद्धार करावा असं मला वाटतंय. कारण का झाला नाही का नाही ते आता त्या खोलामध्ये न शिरता कंपनीच्या स्वार्थासाठी नव्हता गेला, गावाच्या विकासासाठी गेला होता. आणि तुम्हाला जे तिथे काय फिल्टर प्लांटचं त्यांनी आश्वासन दिलंय ते तर आपण करूच, पण या मंदिराचा जीर्णोद्धार आणि ज्या तुमच्या वाड्या वस्त्या सहा गावं बारा तेरा काय वाड्या वस्त्या आहेत त्यामध्ये लागणारा सी एस आरचा फंड आतापर्यंत किती दिला काय दिला त्याच्यापेक्षा पुढं काय करायचं आहे ती जबाबदारी आज आपण सगळे मंडळींनी घेऊया. आणि एक जनरल मीटिंग त्यांची त्यांचे शिवकुमार सहित पांडे सहित आणि दुसरा मॅनेजर शर्मा शर्मा आणि इतर काय जे त्यांची मॅनेजमेंट असेल त्यांच्या समोर आपण बसून आम्ही बाकी काय मागत नाही. या कंपनीमध्ये आता मगाशी आमच्या काय तुझं नाव काय बरोबर त्यांनी सांगितल्याप्रमाणे काही तरुणांना नोकरी मिळणं गरजेचं आहे आणि बाकी आम्हाला सी एस आरच्या माध्यमातून ह्या कंपनीचा या गावाला, कारण जागा आमची गेलेली आहे, या गावाची ऐनघर ग्रामपंचायतीतल्या प्रत्येक माणसाची जागा गेलेली आहे, ते काय मेहरबानी करत नाही आहे. त्यासाठी आतापर्यंत जे काय राहून गेलं ते राहून गेलं, कोणी काय केलं करण्यापेक्षा आपल्याला काय चांगलं करायचं आहे ह्याकडे आपण वळूया. आणि तुम्हाला जो काय आम्ही शब्द देतोय तो या वाघेरेश्वर मातेच्या समोर आणि हनुमंतराय, आज हनुमंताचा शनिवारचा दिवस आहे, त्याबरोबर गणपतीरायांचा संकष्टीचा दिवस आलेला आहे, मी मागे सांगितलं. आणि ठीक आज योगायोग आहे, शनिवारचा दिवस, संकष्टी या सगळ्यांचा मेल मिळून आज हा पक्षप्रवेश होतोय. आणि म्हणून तुम्ही लोक जे काय आज काम करताय ते काम करण्यासाठी तुम्हाला लागणारी जी काही ताकद आहे शासनाच्या माध्यमातून पक्षाचा एक प्रतिनिधी म्हणून ती आमची जबाबदारी आहे, त्याबद्दल काही काळजी करायचं कारण नाही आहे.
दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करून हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, स्वर्गीय आनंद दिघे साहेब यांना देखील मानाचा मुजरा करून या महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना देखील मानाचा मुजरा करून रायगड जिल्ह्याचे शिवसेनेचे तिन्ही दैवत त्यातले एक नामदार भरतशेठ गोगावले, आमदार महेंद्रजी दळवी आणि महेंद्र थोरवे यांना देखील मानाचा मुजरा करून या व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे गोर गरिबांचे कैवारी, ज्यांनी महाड पोलादपूरमध्ये चौथ्यांदा म्हणजे चौकार मारून ज्यांनी आमदार झाले असे गोर गरिबांचे कैवारी भरतशेठ गोगावले, या व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे उपजिल्हा प्रमुख उद्धवजी कुदे साहेब, त्याचबरोबर माझे सहकारी म्हणजे माणगावचे तालुका प्रमुख ॲडव्होकेट मानकर साहेब, त्याचबरोबर युवा सेनेचे जिल्हा प्रमुख आमचे संजयजी म्हात्रे, व्यासपीठावर उपस्थित असलेले.
रायगड टुडे न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.